ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा आरक्षणावर माझ्याकडे उपाय,ते चोरांसमोर मांडलं तर ते त्याचं खोबरं करतील-प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडी प्रमुख प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, जरांगे पाटील यांच्या प्रश्नावर आणि लढ्यावर माझ्याकडे सोल्युशन आहे. मात्र हे सोल्युशन या चोरांसमोर मांडलं तर ते त्याचं खोबरं करून टाकतील. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्यायचं कसं, हे मी नवीन सरकार, नवीन सत्ताधारी यांना सांगेल, आताच्या सत्ताधाऱ्यांना सांगणार नाही. सरकारचा आणि जरांगे पाटील यांच्यातला आरक्षणावरून जे भांडण सुरू आहे ते असंच चाललं पाहिजे, कारण जरांगे पाटील यांच्या सरकारसोबतच्या लढ्यामुळे लोकांमध्ये जागृती होते. भारताची बाजारपेठ ही या ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी राखीव होती, मात्र ती आता जगभरातल्या शेतकऱ्यांसाठी खुली झाली आहे. त्यामुळे व्यापारी जो भाव ठरवतो तोच मिळतो. या संदर्भात हळूहळू हा विषय उचलायला सुरुवात करा, प्रकाश आंबेडकर म्हणाले.
आता जरांगे पाटलांसंदर्भात सांगितलं, एक घटनेचे अभ्यासक म्हणून, विधितज्ञ म्हणून तुम्हाला वाटतं की जरांगे पाटलांची जी मागणी आहे किंबहुना तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ओबीसी आरक्षण संदर्भात?
ते मी अगोदरही म्हणालो की सोल्युशन आहे, पण या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील, त्याच्यामुळे ते मांडणार नाही.
खाजगीत तरी जरांगे पाटलांना सांगणार का ते सोल्युशन?
नाही नाही, सत्तेमध्ये नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणारं हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन ना, या राज्यकर्त्यांना नाही सांगणार.